6 महिन्यांपूर्वी हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेल्या शिक्षकाच्या नावानं नागपूर बोर्डानं प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यासाठी एक नव्हे तर तब्बल 2 शाळेत बहिर्गत परीक्षक म्हणून नियुक्ती आदेश दिलेले आहेत. संबंधित शिक्षक हयात नसल्याची माहिती संबंधित शाळेनं बोर्डाला कळवल्यानंतर देखील बोर्डानं मृत शिक्षकाच्या नावानं आदेश काढलेले आहेत. त्यामुळे बोर्डाच्या या अजब कारभाराची सर्वत्र चर्चा होत आहे. दरवर्षी बोर्डाच्या लेखी परीक्षेपूर्वी प्रत्येक शाळेमध्ये विज्ञान विषयाची प्रात्यक्षिक परीक्षा घेतली जाते. त्यासाठी इतर शाळेतील विज्ञान शिक्षकाला बहिर्गत परीक्षक म्हणून कोणत्याही एका शाळेमध्ये पाठवलं जातं. यासाठी बोर्डाकडून विहित नमुन्यामध्ये प्रत्येक शाळेतील विज्ञान शिक्षकांची माहिती मागवली जाते. GONDIA जिल्ह्यातील सालेकसा येथील जानकीबाई विद्यालयातील शिक्षक मिलिंद पंचभाई यांचा 2 ऑगस्ट 2024 रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झाला होता. याला 6 महिने लोटले आणि संबंधित शाळेनं शिक्षकाचा मृत्यू झाल्याची माहिती बोर्डाला रितसर पाठवली होती. तसेच यादीमध्ये मिलिंद पंचभाई यांचं नाव देखील पाठवलं नव्हतं. असं असताना सुद्धा यंदा 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी दरम्यान घेण्यात येणाऱ्या 10वी बोर्डाच्या प्रात्यक्षिक परीक्षेसाठी मृतक शिक्षक मिलिंद पंचभाई यांना तिरखेडी आणि बिजेपार या दोन्ही शाळांमध्ये बहिर्गत परीक्षक म्हणून जाऊन प्रात्यक्षिक परीक्षा घेण्याचे आदेश पाठवलेले आहेत. या माहितीची शहानिशा न करताच यादी ही बोर्डाचे अधिकारी कर्मचारी अद्ययावत माहितीची शहानिशा न करता जुन्या यादीच्या आधारावरच नियुक्ती आदेश काढून टाकतात. अनेक वेळा सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या नावानं सुद्धा बोर्डाच्या कामासाठी नियुक्ती आदेश काढले जातात. जेव्हा बोर्डाकडे शिक्षकांची नियुक्ती तारीख आणि सेवानिवृत्ती तारीख तसेच माहिती संग्रहित असते, यावरून बोर्ड किती गांभीर्यानं काम करतं हे सुद्धा दिसून येत आहे. हे आदेश प्राप्त होताच शाळेला सुद्धा प्रश्न पडलेला असून बोर्डाच्या या अजब कारभाराचा नमुना आता पुढे आलाय. आता तरी नागपूर बोर्ड या गोष्टीकडे गांभीर्यानं घेऊन यादी अद्ययावत करेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
प्रकरण म्हणजेच आपल्याला नागपूर बोर्डाकडून जे साहित्य वाटप होतात ते आपल्याला प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा ज्या आहेत त्यांचे आपल्याला साहित्य वाटप होत असतात आणि ते तारीख निश्चित केली जाते. 30 तारखेला आपल्याला ते साहित्य वाटप करण्यात आले. पूर्ण लिफाफा बंद असतो. आम्ही त्या ठिकाणी मग शाळेत आल्यानंतर आपण बघितलं, त्या लिफाफामध्ये प्रात्यक्षिक परीक्षेचे जे एक्सटर्नल असतो तो एक्सटर्नल ML Panchbhai sir, Janaki Vidyalaya Salekasa येथे. आम्हाला माहीत होता की पंचभाई सर मरण पावलेले आहेत, आता कसं करायचं? तर मी पानतावणे सरांशी बोलणी केली की सर बोर्डाला फोन लावा. सरांनी फोन लावलं तर ठीक आहे आम्ही बघतो. ससनिसा आपण केली. सरांनी फोन लावला आणि मग त्यांनी म्हटलं की तिथून एक पत्र घेऊन या की ML Panchbhai sir खरोखरच यांची मृत्यू झालेली आहे.
ते नाहीत. आणि ते पत्र आम्ही बोर्डाला कशाद्वारे, व्हॉट्सअपद्वारे बोर्डाला पाठविलं आणि मग त्यांनी परत एका तासाच्या आत आम्हाला दुसरा एक्सटर्नल दिला.
यात चुकी कोणाची आहे?
आता चूक कोणाची आहे ते माहीत नाही, परंतु आता त्या बोर्डाने ते बरोबर केलेलं आहे.